नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत फक्त अर्धा तास डाळ भिजवून साऊथ इंडियन स्टाईल meduvada कसा बनवायचा ते. वरून हा वडा अतिशय कुरकुरीत आणि आतून खूप जाळीदार आहे. आणि तुम्हाला मी इथे आवाज दाखवते, आवाजावरून तुम्हाला लगेच लक्षात येईल की किती कुरकुरीत झालेला आहे. वडा बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. वडा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर ही अडीचशे ग्राम आहे. अडीचशे ग्राम म्हणजे पाव किलो. आता ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि आपल्याला फक्त अर्धा तास भिजत ठेवायची आहे. आणि तुम्ही जर पहिल्या वेळी बनवत असाल ना तर माझ्या पद्धतीने बनवलं तरीही तुमचे वडे अगदी परफेक्ट येईल. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही बघा, अगदीच सोपी पद्धत आहे. आता ही डाळ आपण पातेल्यात ओतून घेऊ, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि अर्धा तास भिजत ठेवूया. डाळ भिजत ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता यातलं संपूर्ण पाणी आपण निथळून टाकलं आणि डाळीचं वाटण तयार करून घेऊ. आता आपल्याजवळ तर साऊथ इंडियन स्टाईल मशिनरी नाही आहे, तर आपण मिक्सरच्या भांड्यातच वाटणार आहोत. त्यासाठी छोटं भांडं घेतलं आणि त्यात चार पळ्या किंवा चार चमचे मी डाळ टाकून घेणार आहे आणि अशी दोन ते तीन बॅचेसमध्ये ही डाळ मी वाटून घेणार आहे. वाटताना मात्र पाण्याचा थेंबसुद्धा टाकणार नाही आहे, शक्यतो बिना पाण्याची डाळ वाटायची. आणि हे बघा, अशा पद्धतीने ही डाळ मी वाटून घेतली आहे. एखाद्या चाळणीत ठेवून तुम्ही यातलं पाणी निथळू शकता. आणि हो, वाटताना जर तुम्हाला थोडासा त्रास होत असेल तर फक्त एक पोहे खायचा चमचा यात पाणी टाकायचं, यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. पण मी मात्र काहीच पाणी टाकलेलं नाही आणि अशा पद्धतीने दोन ते तीन बॅचेसमध्ये मी संपूर्ण डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपली संपूर्ण डाळ वाटून झालेली आहे. यानंतर सर्वात महत्त्वाची स्टेज येते. आपल्याला सोडा वगैरे टाकायचा नसेल ना तर ही डाळ छानपैकी फेटून घ्यायची. ही डाळ किती फेटायची तर कम्प्लिटली आठ ते दहा मिनिट ही डाळ छान फेटायची. असं केल्याने डाळीमध्ये म्हणजे ह्या पिठामध्ये हवा जाते आणि पीठ छान असं हलकं फुलकं होऊन छान आपले जाळीदार वडे तयार होतात. मग आपल्याला सोडा टाकण्याची गरज पडत नाही. आणि आठ ते दहा मिनिटांनंतर बघा पीठ अगदीच हलकं झालेलं आहे, पिठाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि हलकं झालं हे ज्यावेळेस तुम्ही बनवाल ना तर तुम्हाला नक्कीच ते जाणवेल.
आता मसाला वडा बनवायचा असेल तर तुम्ही ह्या स्टेजमध्ये यात कांदा, शिमला मिरची किंवा टोमॅटो वगैरे टाकू शकतात, जिरे आणि ओवासुद्धा टाकू शकतात, पण मी असं काहीच टाकणार नाही. मी यात फक्त मीठ टाकणार आहे. मला अगदी साधे वडे बनवायचे आहे, तर यात चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. पुन्हा एकदा मीठ व्यवस्थित पिठामध्ये एकत्र करून घेऊ आणि अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे वडे बनवण्यासाठी. आणि वडे बनवायचेही दोन सोप्या पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे तुम्ही बघा आणि प्रत्येक स्टेज आहे ना फॉलो करा. तर आता हे पीठ आपण बाजूला काढून घेऊ आणि एका वाटीत मी पाणी घेतलेलं आहे. यात असा हात ओला करून घ्यायचा आणि आपल्याला हवा तेवढा पिठाचा गोळा उचलायचा आणि हे बघा अशा पद्धतीने वडे तयार करायचे. म्हणजे तो पिठाचा गोळा गोल करायचा आणि आतून छिद्र पाडायचं. आणि साऊथ इंडियन लोक अशाच पद्धतीने वडा बनवतात. तुम्हाला एका हाताने नाही जमलं सुरुवातीला तर दोन्ही हातांचा वापर केला तरी चालेल. आणि किती परफेक्ट आणि पटकन आपला वडा तयार झाला. आता दुसरी पद्धत दाखवते. एखादी वाटी किंवा पेला असेल ना तर त्याच्या मागच्या तळाला पाणी लावून घ्यायचं आणि त्यावरती पिठाचा गोळा टाकून त्याला वड्यांचा आकार द्यायचा आणि छान असा आपला Meduvada पटकन तयार होईल. आणि नवीन असाल तर ह्या पद्धतीने बनवलं तरी चालेल. इकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तर तेल किती तापवायचं, आधी अगदीच गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर लो फ्लेम करायची. आणि हाताने बनवलेला वडा आणि वाटीने तयार केलेला वडा दोन्ही पद्धती मी तुम्हाला दाखवली. वाटी अशी तेलामध्ये थोडा वेळ उपडी धरली ना की आपोआप वडा गळून तेलात पडतो. पण मला हाताने जमतं त्यामुळे मी हातानेच पटापट वडे तयार करून घेते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तेलात वडे टाकल्यानंतर एखादा मिनिट झाला की त्यानंतर आपोआपच वडे छानपैकी फुगून वर येतात आणि एखाद्या मिनिटानंतर मग आपण ह्याला झाऱ्याने हलवू शकतो. जितकं तुम्ही पीठ फेटाल ना तितकं छान तुमचे वडे टम्म फुगले जातील. आता झाऱ्याने अलटीपलटी करून दोन्ही साईडने व्यवस्थित वडे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि हो, मी तेलाचं सांगितलं, तेलात सोडताना सुरुवातीला तेल अगदीच कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवरती तेल ठेवायचं, म्हणजे आतपर्यंत वडे तळले जातील.
चार ते पाच मिनिटातच मीडियम फ्लेमवरती छानपैकी आपले वडे तळले जातात आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहेत आणि किती छान टम्म फुगलेले आहेत, तेही बिना सोड्याचे. आपल्याला हवा तो रंग आला की मग तेलातनं वडे काढून घ्यायचे. आणि हे बघा, मी पुन्हा एक वडा तुम्हाला दाखवते. रंग अगदीच सुरेख आलेला आहे आणि मला हाच रंग आवडतो, यापेक्षा मला जास्त गडद रंग नको आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अजून एखादा मिनिटभर तळू शकतात. आता मी हे संपूर्ण वडे काढून घेते आणि अशाच पद्धतीने दुसरे वडे टाकून घेते. याबरोबर आपण एक खोबऱ्याची ओली चटणी सुद्धा बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते नक्कीच प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सगळ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. अगदीच साध्या सोप्या पद्धतीने पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने परफेक्ट मेदूवडे बनवू शकाल. आणि याबरोबर मी जी चटणी सांगणार आहे खोबऱ्याची, ती सुद्धा खूपच चवदार लागते. आणि दुसरे वडे सुद्धा तयार झालेले आहेत. तर चटणी बनवण्यासाठी मी अर्धा वाटी ओलं नारळ घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडंसं डाळवं, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडंसं चिंच आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आता यात पाणी टाकून चटणीचं एक वाटण तयार करून घेतलं, म्हणजे मिक्सरला फिरवून घेतली. आता ही एका वाटीत काढून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये थोडीशी चटणी लागलेली होती, तर मी पाणी टाकून ते चटणीत ओतून घेतलं. आता यात चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर टाकायची. साखर टाकणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. चटणी खाण्यासाठी तयार आहे, पण मी याला एक फोडणी देणार आहे. त्यासाठी फोडणी पात्रात मी तेल गरम करून घेतलं, त्यात मोहरी, कढीपत्ता, थोडासा हिंग टाकला आणि थोडेसे मेथीचे दाणे टाकले. तुम्ही विदाऊट फोडणीची चटणी खाल्ली तरी चालेल. आणि ही कडकडीत फोडणी आता आपण चटणीवर ओतून घेऊया.
चटणी व्यवस्थित मिक्स करून घेतली की आपली चटणीसुद्धा तयार आहे. अगदीच साध्या सोप्या पद्धतीने Meduvada आणि चटणी बनलेली आहे. तुम्ही Meduvada सांबारबरोबरही खाऊ शकता आणि सांबारच्या बऱ्याच रेसिपी मी यापूर्वीही अपलोड केलेल्या आहेत. घरी सांबार मसाला कसा बनवायचा आणि त्यापासून साऊथ इंडियन स्टाईल सांबार कसं बनवायचं यापूर्वी मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन ती चेक करू शकता. आणि आता मी तुम्हाला मेदूवड्याचा आवाज दाखवते की आवाजावरून तुमच्या लक्षात येईल की हा वडा किती कुरकुरीत झालेला आहे. आणि एक वडा फोडूनही दाखवते की आतून किती जाळीदार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने आपले परफेक्ट सगळे मेदूवडे आणि त्याबरोबर खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त आणि झटपट रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.